नमस्कार मित्रांनो, तुमचं PU STORYTELLER या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर
जेक, मिया, सॅम आणि लिसा यांनी एक रोड ट्रिप जाण्याचा बेत केला. ते अमेरिकेतल्या टेक्सास राज्यात डॅलस येथे राहायला होते. टेक्सासच्या डॅलस ते कोलोराडोच्या डेन्व्हर हा पल्ला गाडीने मस्त एन्जॉय करायचा त्यांचा प्लॅन होता. मध्येच ठिकठिकाणी थांबून तिथल्या गोष्टींचा आणि लोकांचा अभ्यास करायचा असा त्यांचा हेतू होता. त्यांनी प्रवासात जे लागेल असे कपडे, खाद्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू इत्यादींची यादी बनवून ते पॅक केले. तसेच मनोरंजनासाठी गाणी, सिनेमा, पुस्तके हे पण घेतले. एका साहसासाठी ते तयार झाले होते. त्यांचा प्रवास एकदम मजेत आणि सुरळीत चालू होता. बऱ्याच ठिकाणांना भेट देत जेव्हा ते होलोक्रिक नावाच्या छोट्या गावात पोहोचले तेव्हा त्यांना काही मागमूसही नव्हता की पुढे कोणत्या भयंकर गोष्टीचा त्यांना सामना करावा लागणार आहे. रात्र झाली होती आणि ते थकले होते. त्यांनी एका कच्च्या रस्त्यावरून शॉर्टकट घेण्याचे ठरवले. मॅपवर तो रस्ता दिसत नव्हता, पण त्यांना वाटले की तो रस्ता ज्या दिशेने जातोय त्यानुसार तो पुढच्या महामार्गाला जाऊन भेटेल. तो रस्ता एका भयानक अनैसर्गिक शक्तीने पछाडलेला आहे याची त्यांना कल्पना पण नव्हती. अंधाऱ्या आणि धुळीने भरलेल्या रस्त्यावरून जाताना त्यांना होलोक्रिकमध्ये आपले स्वागत आहे, लोकसंख्या शून्य असे लिहिलेले चिन्ह दिसले. त्यांना वाटले की हा एक विनोद आहे, परंतु त्यांना लवकरच समजले की ते गाव खरोखरच ओसाड आहे. दिवे नव्हते, लोक नव्हते, गाड्या नव्हत्या. होती ती फक्त जुनी पडलेली घरे, मोडलेली आणि गंजलेली वाहने आणि भयान शांतता. सूर्यास्ताची वेळ होती. त्यांना तिथल्या हवेत गारवा जाणवला. त्या गावाची ती विचित्र ओसाड परिस्थिती पाहून आणि होणाऱ्या अंधाराची चाहूल लागल्याने त्यांच्या मनात भीतीची भावना निर्माण झाली. त्यांना तिथून लवकरात लवकर बाहेर पडायचे होते.
जेक भरधाव गाडी चालवत होता, पण तेवढ्यात त्यांना मोठा आवाज ऐकू आला. त्यांच्या कारला काहीतरी धडकल्यासारखे त्यांना वाटले. ते गाडीतून उतरले आणि त्यांना आढळले की त्यांचे टायर पंक्चर झाले होते. अरे यार, हे आत्ताच व्हायचे होते का? जेक रागात ओरडला. जेक, सोड यार, आपल्याकडे सगळं काही आहे. आपण लवकर स्टेपनी लावून इथून काढता पाय घेऊ, सॅम आशावादी होण्याचा प्रयत्न करत म्हणाला. किंवा कदाचित कोणीतरी हे जाणून बुजून हे करत असेल. कदाचित कोणीतरी आपल्याला इथून सोडू इच्छित नाही. मिया घाबरून आजूबाजूला बघत म्हणाली. थांब मिया, तू मला घाबरवत आहेस, लिसा सॅमचा हात धरत म्हणाली. त्यांनी डिक्की उघडली आणि स्टेपनी आणि जॅक बाहेर काढला. त्यांनी कार दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु अंधारात ते सोपे नव्हते. त्यांनी त्यांचे फोन टार्च म्हणून वापरले. अंधार आता खूप झाला होता. थोडीफार चांदणं होतं तेवढाच प्रकाश होता. अचानक त्यांना जवळच असलेल्या झुडपांमध्ये खडखडाट ऐकू आला. त्यांनी मान फिरवली आणि त्यांना सावलीत उभी असलेली एक आकृती दिसली. तो माणसासारखा दिसत होता, पण तो माणूस नव्हता. त्यात पेंढ्याची टोपी, चेहऱ्यासाठी बॅरलॅप सॅक आणि चिंधलेले कपडे होते. त्यांच्या गळ्यात दोरी आणि हातात पिचकाटा होता. चौघांनीही टॉर्च मारल्यावर आणि पाहिलं तर एक बुजगावणं होते. ते चौघे घाबरले आणि किंचाळले. त्यांच्या त्यांच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. बुजगावणं जिवंत कसं असू शकतं? ते कसे हलू शकते? ते त्यांना कसे काय पाहू शकते? त्यांना काहीच समजत नव्हते. त्यांनी त्यांची हत्यारे टाकली आणि परत गाडीमध्ये जाऊन बसले. त्यांनी दरवाजे, खिडक्या बंद केल्या. त्यांना वाटले की जे काही आहे ते तिथून निघून जाईल, पण तसे झाले नाही. पाय ओढत आणि पिचकाटी फिरवत तो हळूहळू त्यांच्या दिशेने येत होता. प्रत्येक पावलाने तो कर्कश आवाज करत होता. तो कारजवळ पोचला आणि खिडकीवर त्याच्या पिचकाट्याने टॅप करू लागला. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा सुरू केली, पण त्यांचे ऐकण्यासाठी तिथे कोणीच नव्हते. कोणीच आले नाही. तिथे फक्त ते बुजगावणे होते. जेकने कार सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण ती हलली नाही. ते अडकले होते. बुजगावण्याने खिडकीवर जोरात वार केला आणि काच फोडली. ते कुजलेले दात दाखवून दुष्टपणे हसले. तो बुजगावणे आता गाडीमध्ये घुसणार हे निश्चित होते. ते त्यांना मारणार होते. त्यांना त्याच्यावर उलटा हल्ला करण्याशिवाय आणखी काही पर्याय नव्हता. त्यांनी कारमध्ये जे काही सापडले ते पकडले. पाना, बाटली, चाकू, लायटर. त्यांनी गाडीतून तुटलेल्या खिडकीतून सर्व शक्तीनिशी हल्ला केला. त्यांनी बुजगावण्यावर भरपूर वार केले. लायटरने आग लावण्याचा प्रयत्न केला, परंतु काहीही झाले नाही. त्यांच्या हल्ल्याचा बुजगावण्यावर जास्त फरक पडला नाही. त्याने जेकला त्याच्या हाताने पकडले आणि कारमधून बाहेर काढले. त्याने त्याला हवेत उचलले आणि त्याचा पिचकारा त्याच्या अंगात घुसवला. छातीतून रक्त वाहू लागल्याने जेक वेदनेने ओरडला आणि काही वेळात त्याची प्राणज्योत मालवली. त्यांचा मित्र त्यांच्यासमोर मरण पावला हे पाहून बाकीचे तिघे प्रचंड घाबरले होते. काय करायचे हेच त्यांना सुचत नव्हते. त्यांना माहीत होते की पुढे काय घडणार आहे. त्यांना माहीत होते की त्यांना संधी नाही. त्यांना माहीत होते की त्यांना कोणतीही आशा नाही. पण नंतर त्यांना दुरून एक कर्कश आवाज ऐकू आला. एक मोठा आवाज, एक तेजस्वी प्रकाश, एक मोठा ट्रक. तो भरधाव वेगाने त्यांच्या दिशेने येत रस्त्यावरून आला. त्या ट्रक ड्रायव्हरला जेकचे शरीर त्याच्या पिचफोर्कवर धरून ठेवलेलं बुजगावणे दिसले. आत मिया, सॅम आणि लिसा असलेली कार दिसली. काय होतंय ते त्याने पाहिलं. तो थांबला नाही. त्याने वेग कमी केला नाही. त्याने त्या बुजगावण्यावर पूर्ण ताकदीनिशी धडक मारली आणि जेकच्या शरीरासह हवेत लांब उडवले. तो पुढे जाऊन थांबला आणि तिघे ते धावत जाऊन ट्रक जाऊन बसले. त्याने जोरदार ट्रक चालवून सगळ्यांना गावाच्या बाहेर घेऊन गेला. त्याने त्यांचे प्राण वाचवले होते. त्यांनी ट्रक ड्रायव्हरचे आभार मानले. तो एक चांगला आणि धाडसी माणूस होता. तो म्हणाला की त्याने त्या बुजगावण्याबद्दल त्याला माहिती होते. तो बाजूच्याच गावाचा रहिवासी होता. तो म्हणाला की त्यांच्या गाडीला त्याने होलोक्रिक नावाच्या दिशेने जाताना पाहिले आणि त्याला समजले की त्यांना मदतीची गरज लागू शकते आणि म्हणून तो आला. मिया, सॅम आणि लिसा आता सुरक्षित होते, पण त्यांनी त्यांचा एक जिवलग मित्र जॅकला गमावले होते.